नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम खुसखुशीत अशी ज्वारीचं पीठ वापरून कोबीची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ताटामध्ये आपण हा कोबी काढून घेऊयात. मी ते एक मीडियम साईजचा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. 1 कप ज्वारीचं पीठ, तुम्ही अर्ध ज्वारीचं पीठ आणि अर्ध बेसन पीठ देखील वापरू शकता. वडी खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण 3 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, 2 चमचे हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे याची भरड घालणार आहोत. 2 चमचे पांढरे तीळ, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालतील. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, ओवा मी हातावरती चोळून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून एकजीव करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोबीच्या पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
इथे आपण जेवढं पीठ घेतलं होतं तेवढ्या पिठामध्येच आपलं व्यवस्थित पीठ भिजलं गेलेलं आहे. जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही. जर पीठ तुम्हाला जास्ती पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ ॲड करू शकता.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये ही वडी बनवू शकता किंवा ताटामध्ये थापून देखील तुम्ही ही वडी बनवू शकता. मी ते असे लांबट आकाराचे रोल बनवून घेतलेले आहेत. ही वडी आता आपण वाफवण्यासाठी ठेवूयात. मी ते चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे.
पाणी मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाण्यालाही छान इथे उकळी आलेली आहे. याच्यावरती चाळणी ठेवून वडी आपल्याला 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायची आहे.
जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापर देखील करू शकता. अधूनमधून आपल्याला वडी चेक करायची आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. आपली वडी शिजलेली आहे का ती पाहूया. वडी इथे आपली छान अशी शिजलेली आहे. ही बाहेर काढून थंड करायला ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही वडी कट करायची आहे. वडी इथे थंड झालेली आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम पातळ पातळ काप आपल्याला याचे कट करून घ्यायचे आहेत. जाड वडी कापली तर ती तळताना व्यवस्थित तळली जात नाही आणि कुसकुशीत होत नाही, त्यामुळे एकदम पातळ काप आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी ते सगळी वडी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे. एकदम पातळ काप आपल्याला कापायचे आहेत. कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल हे छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण ही वडी सोडून घेऊयात. जेवढ्या वड्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच वड्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. आणि वडी तळताना तेल व्यवस्थित गरम झालेलंच असावं. तेल जर थंड असेल तर वडी तेलामध्ये विरघळली जाते, त्यामुळे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला वड्या तळायला घ्यायच्या आहेत.
तेलामध्ये वडी सोडल्यानंतर लगेचच आपल्याला ती हलवायची नाही, थोड्या वेळ तिला तळू द्यायची आणि नंतर आपण तिला उलटून घ्यायची आहे. आणि दोन्ही साईडून उलटून पालटून आपल्याला व्यवस्थित वडी तळून घ्यायची आहे एकदम सोनेरी रंगावरती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. इथे आपली वडी छान अशी तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. तुम्हाला या वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही या तव्यामध्ये शॅलो फ्रायही करून घेऊ शकता. आणि आपण ही वडी वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे तुम्ही तशीही खाऊ शकता. या वड्या तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत किंवा जेवताना तोंडी लावायला बनवू शकता. खूपच मस्त आणि टेस्टी होतात, एकदम खुसखुशीत होतात. तुम्ही ते बघू शकता किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.